तर मित्रांनो, स्वराच्या शाळेत आहे बघा, स्वराच्या मैत्रिणी. Say hello, say hello to everyone, say hello Mokshita. She is Mokshita, she is Sarika and she is Swarada, you know, and he is a Thang. What you make today in school, Swara?
I made samosas.
<laughs> Samosa.
Samosa.
हे बघा मित्रांनो, तर समोसा दिलेला आहे. आता हा बेक करायचा आहे. मुलांना शाळेमध्ये चक्क आपला भारतीय समोसा कसा बनवायचा ते शिकवलेलं आहे. मुलांना असं पार्सल दिलं जातं. मागे एक मी व्हिडिओ बनवला होता, त्यात सांगितलं होतं मुलांना एक मोजमाप कळावं म्हणून एक छोटं प्रॅक्टिकल घेतलं जातं, कुकीज वगैरे बनवले जातात. तर यांनी आज समोसा बनवलाय, आपण बघूया घरी जाऊन कसा बनवलाय ते. चला मित्रांनो, हे बघा अशा पद्धतीचा हा समोसा. स्वरा मला म्हटली होती की सरांना शेप नाही देता आला, सरांकडनं उगाच हेल्प घेतली, सरांनी कसंच्या कसं दाबून दिलंय. तर समोशाचा शेप देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. आता हे बेक करायचं आहे ओव्हनला, तर बघूया याच्यावर इन्स्ट्रक्शन दिलेले असतात. हे बघा, सगळी इन्फॉर्मेशन आहे. बेक्ड समोसाच 10 मिनिटमध्ये होणार. तर खूप आनंद झाला होता, मला वाटलं होतं मस्त मैद्याचं कोटिंग असेल, पण हा राईस पेपर आहे. बघू शकता, अतिशय पातळ कागदासारखा आहे rice paper. Thank you Swara.
You're welcome.
काय झालं स्वरा?
आम्ही हे बनवले समोसे.
असा शेप कुणी दिला?
सरांनी करून.
ओके, आता हा बेक करायचा ना?
हो.
डॅड आले का मग करूया. ओके, पण हे चिकटतंय ग.
अगं त्याच्यावर ऑइल टाकायचं.
अच्छा अच्छा, ठीक आहे, करूया आपण. आता मी असंच हे करून ठेवते, नंतर बेक करूया आपण. मित्रांनो, हे बघा, हे असे समोसे आहेत. विदेशी समोसे म्हटलं तरी चालेल, माहिती नाही आता काय आहे. राईस पेपर मी दाखवलं तुम्हाला. तर आता आपण हे बेक करायला ठेवणार आहोत. चला, 200 डिग्रीवर काहीतरी 10 मिनटं होतं आणि मी फॅनवर ठेवलेलं आहे. 10 मिनिटानंतर सांगते कसं झालंय ते. स्वरा, सरांनी स्टफिंगमध्ये काय काय टाकलं ग?
सरांनी मिक्स टाकलं होतं. व्हेजिटेबल टाकले 35 ग्राम आणि मग हे टाकलं, काय म्हणतात, ऑनियन टाकले. ते बी कात्रीच दिली सरांनी कट करायला.
<laughs> कांदा कापायला कुठे कात्री वापरता का, हो की नाही का?
हा, चाकू वापरतात, पण त्यांनी कात्रीच दिली बरं का, कात्री दिली. आणि मग आम्हाला ना ते करी पावडर दिली होती, करी पावडर दिली त्यात टाक.
आणि ते राईस पेपर आहे ना साईडचं कोटिंग, ते जे वरचं आहे ते.
आणि मग मिक्स केलं त्याला थोडस स्टफ.
चपात्या करते. बेक होतोय मित्रांनो समोसा. कसा झाला दाखवते मी. आपल्या भारताची चव नसणारच आहे त्याच्यात. मला वाटलं होतं की मस्त भारतीय समोसा असेल, आनंदही झाला होता. बेक्ड समोसा म्हणून होता, पण नाही, हा वेगळा समोसा आहे. दाखवते मी बेक झाल्यावर. बेक होतोय अजून. ओके नाही स्वरा?
हो, आणि आम्ही त्यात करी पावडर टाकली आणि मग चणे टाकले आणि मग असं राईस पेपर दिला होता, त्याच्या कॉर्नरला टाकायचं आणि मग त्या
त्याच्यात तर मला कॅरेट आणि कॉर्न पण दिसले स्वरा.
हा, ते बी टाकलं होतं ना, व्हेजिटेबल मध्ये मिक्स होत.
आणि चीज वगैरे आहे का काही?
चीज वगैरे, चीज वगैरे नाही.
अच्छा, फक्त सॅलड स्टफिंग आहे, बाकी बटाट्याची वगैरे काय फिलिंग नाही आहे. तो समोसा कसा लागेल I don't know, बघूया आपण. मुलांनी बनवलाय म्हणजे, आमच्या स्वराने बनवलाय म्हणजे चांगलाच लागेल, हो की नाही?
हो, सरांनी ते वाकडं तिकडेच फोल्ड केलं. हा, त्याच्यापेक्षा जर बरोबर मी केलं असतं फोल्ड.
तू कशाला सरांची हेल्प घेतली? तुला माहिती ना समोसा कसा असतो. तर झालंय, दाखवते मी तुम्हाला, कारण खूप हे बघा.
अगं ते नुसतं फाटायचं फोल्ड करायला.
हे बघा, खूप गरम आहे.
टच केलं ना लगेच फाटायचं म्हणून.
दाखवते मी, चला.
हा?
हे बघा मित्रांनो, असे समोसे आहेत. बघूया आपण. स्वरा काय म्हणते स्वरा?
हाफ मध्ये कट करून घ्यायचे.
ओके, चला आपण आता हाफमध्ये कट करू याला. खूप गरम आहे का पण स्वरा?
गरम आहे, मग हाफ मध्ये कट केल्यावर गार होईल ना.
मित्रांनो, समोसा बघा, याच्यात व्हेजिटेबल आहेत, असं स्टफिंग आहे. अशा पद्धतीचा हा समोसा झालाय.
मग त्याच्या आउटर पार्टचा.
स्वरा टेस्ट करून सांगणार आहे आपल्याला कसं आहे. सांग स्वरा.
सगळे व्हेजीज आहे त्यात.
गरम आहे हळूच. खरं खरं सांग, कसा आहे? भारतीय समोस्यासारखा आहे की नाही? हा, काय?
भारतीय समोसांसारखं नाही आहे.
एवढा छान नाही ना, पण ठीक आहे, आमच्या स्वराने बनवला म्हटल्यावर छान.
मसाला थोडासा कमी पडतोय.
अच्छा.
ग्रेव्ही.
इथले लोक खात नाही ना तिखट, स्पायसी.
करी मसाला त्यांनी टाकलं होतं त्यात.
ओके. दिगंबर, स्वराने बनवलेला समोसा कसा आहे?
एकदम पातळ लेअर आहे त्याच्यावरती.
राईस शीट आहे ती कागदासारखी.
काय
मीठ नाही आहे.
<laughs> नाही आहे ना? मग कोण जेवण चांगलं बनवतं? तुम्ही तर माझ्या वरणात किती काल हे काढलं.
हे हेल्दी आहे ना, मीठ नाही म्हणतो.
बघितलं का? <laughs> उद्यापासून तुम्हाला बिना मिठाचा स्वयंपाक, ठीक आहे? <laughs> है ना स्वरा, तुझं काय मत आहे?
मला तर काही नाही आवडलं.
बिना मिठाचा स्वयंपाक चालेल स्वरा?
हो.
पप्पांना आवडतंय बिना मिठाचं, पप्पांनाच द्यायचं असं, ठीक आहे का?
दररोज पप्पांना समोसा.
कसं आहे? सगळ्यांना बोलव समोसा खायला.
या सगळेजण समोसा खायला.
<laughs> स्वराने बनवलंय.
पण समोसा संपले.
स्वराने आहे ना तिकडे टू पीस अजून.
स्वरा,
पण ते तुझे मम्मी आतंकचे ना.
हो.
मला हे विचारायचं आहे.
मित्रांनो, बिलकुलच मीठ नाही. फेर. मित्रांनो, शाळेमधून अशा पद्धतीचं आपल्याला काही रेसिपी बनवून दिल्या जातात आणि त्या आपण फक्त बेक करायच्या असतात. तर असं का केलं जातं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तो कागद कुठे गेला? तर मित्रांनो, हे बघा, इथे सर्व आता तुम्हाला उलट दिसत असेल तर इथे सर्व गोष्टी दिलेल्या आहे, काय काय तुम्ही वापरलंय. तर त्याच्यामध्ये फ्रोझन व्हेजिटेबल 200 ग्रॅम आहेत. तर कुठली वस्तू किती ग्रॅम आहे, त्याच्यानंतर हां ग्रॅम, लिटर, टेबल स्पून असं माप मोजता यावं, एक प्रॅक्टिकल त्यांचं घेतलं जातं. त्यांना मोजमापाचा अंदाज यावा यासाठी हे प्रॅक्टिकल घेतलं जातं. वेगवेगळ्या पद्धतीचं फूड, केक, कधी कुकी, मफिन असं बनवलं जातं शाळेमध्ये. तर दूध किती मिलीलिटर घ्यायचं, मैदा घेतो तो किती ग्रॅम घ्यायचा, साखर किती ग्रॅम घ्यायची, अशा पद्धतीचं ज्ञान मुलांना, म्हणजे ग्रॅमचं मोजमाप कसं करायचं हे प्रॅक्टिकली शिकता यावं म्हणून अशा पद्धतीचं प्रॅक्टिकल घेतलं जातं, जेणेकरून मुलं आवडीने बनवतातही. मुलांना कुकिंग करून आपल्या पालकांना खाऊ घालायला खूप छान वाटतं. तुला कसं वाटलं स्वरा?
खूप छान.
तर स्वरांनी बनवलं आणि ते आम्हाला खाऊ घातलं. रोज ती माझ्या हातचं खातेच, पण आज तिने मला तिच्या हातची चव चाखायला दिली, त्यामुळे ती सुद्धा खूप आनंदी होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं इथे शिक्षण दिलं जातं मुलांना. तर तुम्हाला यावर काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.